पुण्यामधील दिवा पेजंट आयोजित दिवा मिसेस वेस्ट इंडिया 2018च्या ग्रूमिंग सेशनला रॉयल रिचर्ड या पंचतारांकित हॉटेलमध्ये सुरुवात झाली आहे. या सेशनमध्ये स्वतःची ओळख कशी करावी या पहिल्या दिवसाचा कार्यक्रम संपन्न झाला. पुण्यामधील दिवा पेजंट आयोजित दिवा मिसेस वेस्ट इंडिया 2018च्या ग्रूमिंग सेशनला रॉयल ऑर्चिड या पंचतारांकित हॉटेलमध्ये सुरुवात झाली आहे. 5 दिवसीय ग्रूमिंग सेशनमधील स्वतःची ओळख कशी करावी याचा पहिल्या दिवसाचा कार्यभाग संपन्न झाला आहे. दिवा पेजंटच्या या सेशनचे खरे वैशिष्ट्य म्हणजे महिलांच्या सक्षमीकरणाची गरज ओळखून त्यांचा आत्मविश्वास वाढावा आणि त्यांनी स्वतःला सिद्ध करावं असं आहे. या टीमच्या 5 दिवसीय सेशनमधील सहभागी सर्व स्पर्धक महिला प्रशांती कॅन्सर मिशनच्या हेअर डोनेशनला मदत करण्यासाठी आवाहन करणार आहेत. या सर्व उपक्रमाबद्दल सहभागी स्पर्धकांनी काय म्हटलंय ते आपण पाहूयात.
प्रज्ञा जो, पुण्यामधली कॅन्सर कॉन्करर आहे मी आणि प्रशांती कॅन्सर केअर मिशनमध्ये व्हॉलेंटिअर आहे, हेड सपोर्ट ग्रुप आहे आणि मला डायरेक्ट एंट्री मिळाली कारण आत्ता आपला कॉज इथे कॅन्सर अवेअरनेस आणि कॅन्सर अवेअरनेस स्प्रेड करायला म्हणून आहे. त्यामुळे मला ह्या लोकांनी डिरेक्ट एंट्री दिली आहे आणि मला ते सगळे ग्रूमिंग सेशन्स बाकीचे जे कॉन्टेस्टंट्स आहेत तसेच देणार आहे. आणि इथे मी इथे आहे कारण मला कॅन्सर अवेअरनेसबद्दल जास्त लोकांना सांगायचं आहे आणि जेणेकरून लोक पुढे येतील आणि जास्त मदत करतील कॅन्सर पेशंट्स.
मी मनीषा रुखाना, मी मुंबईकडून आली आहे. यहाँ मुंबई से आई हूँ और मेरा कॉज है फिटनेस और एजुकेशन. मेरा मेन चाहत यही है कि मैं औरतों में फ़िटनेस के बारे में और कुछ अवेयरनेस जगाऊँ. मेरी जर्नी यहाँ पे बहुत इंटरेस्टिंग रही है. मैंने ऑडिशन दिया, उसके बाद हम लोग ने काफ़ी सारे 2-3 हफ्तों तक प्रिपेयर करके आज यहाँ आए हैं. मुझे बहुत खुशी है, पर थोड़ा सा डर भी लग रहा है. और सबसे अच्छी बात यह है कि यहाँ के लोग बहुत अच्छे हैं, बहुत हमारा ख्याल रखते हैं और इनका मैं शुक्रिया अदा करना चाहती हूँ. दीवा मिसेस इंडिया वेस्ट 2018 में आप ज़रूर फॉलो कीजिए और मेरी जर्नी को भी फॉलो कीजिए. धन्यवाद.
मी जयश्री सावंत, मी नाशिकहून आले आहे. ॲक्च्युली खूप लहानपणापासून एक इच्छा होती की मी ते एक क्राऊन जिंकायला हवा आणि त्या स्वप्न पूर्ण करण्यासाठी आज मी इकडे आले. आणि ॲक्च्युली मला फोटोशूट करायला खूप आवडतं आणि मला एक असं वाटतं की ह्या थ्रू मी एक फोटोशूट मॉडेल बनू शकते आणि तेच माझं एक स्वप्न आहे, ते पूर्ण करायचं आहे मला. अंजना मॅम, आज मला असं वाटतं की अगदी ती एखादी परी कशी आपल्यासाठी येते, माझ्यासाठी त्या तशाच आहेत. अचानक काहीतरी मला त्यांनी म्हणजे दिवा पेजंट प्रस्तुत केल्यामुळे मला आज इथे उभं राहता आलं. कदाचित मी एवढा मोठा निर्णय घेतला नसता, बट त्या असल्यामुळे, त्यांचा सपोर्ट असल्यामुळे मी आज इथे उभी आणि स्वतःला कम्फर्टेबल फील करते.
सगळ्यांना, मी मोनाली जनबंधू.
मी मुंबईवरून आली आहे. मिसेस डिवा वेस्ट इंडिया इथे मी इतक्या वंडरफुल अँड ब्रिलियंट लोकांना भेटते आहे, स्पेशली अंजना मॅम आणि कार्ल सर. त्यांच्याकडून मला एवढं शिकायला मिळणार आहे आणि ही जर्नी इतकी सुंदर असणार आहे. त्याच्यामधून मी आज जी मोनाली जनबंधू आहे, at the end of the journey कदाचित मी फार वेगळी मोनाली असणार आहे, खूप डेव्हलप्ड आणि यांच्यासारखीच brilliant maybe. <laughs> Thank you.
Hello, मी नेहा सामा. मी पुण्याचीच मुलगी आहे. मला नवीन नवीन गोष्टी अनुभवायला खूप आवडते. मी सध्या सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करते, पण मला नवीन नवीन गोष्टी अनुभवण्यासाठी मी मिसेस डिवा वेस्ट इंडियामध्ये भाग घेतला आहे. इकडे माझ्या तारुण्याला आणि जिज्ञासाला एक नवीन अनुभव मिळणार आहे ह्याची मला पूर्णपणे कल्पना आहे आणि हा प्रवास माझा आनंदमयीच होणार आहे.
हाय एव्हरीवन, जर तुम्हाला सुद्धा आमची सुंदर जर्नी फॉलो करायची असेल तर तुम्ही प्लीज आमचं मिसेस वेस्ट इंडिया 2018 हे फेसबुकवरती पेज लाईक करा आणि त्या पेजला फॉलो करा आणि आम्हाला आमच्या सुंदर जर्नीमध्ये साथ द्या. Thank you.
Amol उदमलेसह हर्षल कोठावदे, सी 24 तास.